श्रीमती इंदुबाई पाटील अन्ननलिकेच्या कॅन्सरने ग्रस्त होत्या. त्यांची स्थिती खूप गंभीर होती. कॅन्सर त्यांच्या शरीराच्या इतर अवयवांमध्ये जसे की लिव्हर, अन्ननलिका आणि पोटामध्ये पसरला होता. त्या फक्त लिक्विड फूडच घेऊ शकत होत्या. डॉक्टरांनी सांगितले की लवकरच त्या लिक्विड फूडही घेऊ शकणार नाहीत आणि त्यांना फूड पाईप टाकावी लागेल.
नमस्कार. पेशंटचं नाव इंदुबाई पाटील, मी त्यांची मुलगी बोलत आहे. पेशंटला अन्ननलिकेचा कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे आणि तो जेव्हा डिटेक्ट झाला तेव्हाच ॲक्च्युली तो स्प्रेड झालेला होता. लिव्हर तो स्प्रेड असा तीन ऑर्गन्समध्ये तो स्प्रेड झालेला आहे, लिव्हर, फूड, अन्ननलिका अँड स्टमक. तेव्हा ॲलोपॅथिक डॉक्टरांना जेव्हा रिपोर्ट दाखवले, म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टरांनी रिपोर्ट काढायला सांगितले आणि ते त्यांनी बघितले. बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की पेशंटची परिस्थिती तेव्हा पेशंट हार्ड फूड घेऊ शकत नव्हता, ओन्ली लिक्विड चाललेलं होतं. तर ॲलोपॅथिक डॉक्टरांनी सांगितलं की हे पेशंटची परिस्थिती थोडी गंभीर स्थिती आहे अँड पेशंट पुढे हे घेऊ म्हणजे जे आता हे चाललेलं आहे आपला, म्हणजे पेशंट आता लिक्विड घेतो आहे ते पुढे घेऊ शकणार नाही, त्यामुळे तुम्हाला फूड पाईप टाकावा लागेल, फूड पाईप टाकावा लागेल हे सगळं डॉक्टरांनी सांगितलं. मग आम्ही आमचा निर्णय Modern Homeopathy औषध घ्यायची होती आम्हाला, कारण की आम्हाला मॉडर्न होमिओपॅथीचे रिझल्ट ऑलरेडी आमच्या रिलेटिव्ज रिलेटिव्सने घेतलेले असल्यामुळे आम्हाला माहितीच होते. तर आम्ही लगेच मॅमकडे जाऊन रिपोर्ट दाखवले अँड हे डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अँड आम्ही डिसेंबर सात तारखेपासून आम्ही आमची मॉडर्न होमिओपॅथिक औषधं चालू केली.
रिपोर्टनुसार त्यांच्या लिव्हरमध्ये वीस बाय बावीस एम एमची गाठ होती, अन्ननलिकेमध्ये पंचेचाळीस बाय साठ एम एमची गाठ होती आणि पोटामध्ये कॅन्सर पंधरा सेंटीमीटरपर्यंत पसरला होता.
आम्ही ती हे रिपोर्ट दाखवले अँड सात डिसेंबरपासून जी Modern Homeopathy आम्ही चालू केले तर साधारण दोन महिन्यांनी आम्ही रिपोर्ट काढले. तर त्या रिपोर्टमध्ये आमचे रिझ आमचा रिझल्ट फिफ्टी पर्सेंट आलेला. त्यात आमचे जे आहे मेजरमेंट आधीचे एम एम अँड सेंटीमीटरमधले ते निम्म्याने कमी झालेले होते.
मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांनी केवळ दोन महिन्यातच त्यांच्या तब्येतीत मोठा बदल झाला. तपासणीत आढळले की लिव्हरची गाठ वीस बाय बावीस एम एमवरून दहा बाय दहा एम एमवर आली आहे. पोटातील गाठ पंधरा सेंटीमीटरवरून सात पॉईंट पाच सेमी इतकी कमी झाली आहे आणि अन्ननलिकेची गाठही खूप कमी झाली आहे.
आणि आमची ते होमिओपॅथिक औषध इथून पुढे चालूच आहे अँड आता पेशंट स्टेबल आहे अँड स्टेंट टाकाय टाकण्याची पण आम्हाला गरज पडली नाही होमिओपॅथिक औषधांनी, म्हणजेच फूड पाईप. अँड पेशंट जे लिक्विड घेत होतं ते आता तो हार्ड फूड घेऊ शकतो आहे, म्हणजे चपाती भाजी तो खातो आहे अँड स्टेबल आहे होमिओपॅथिकच्या औषधांनी. काहीही प्रॉब्लेम नाही आहे पेशंटला. त्यामुळे खूप छान आम्हाला रिझल्ट दिसले होमिओपॅथीमध्ये.